दीपस्तंभ सोन्याचे उजळती वाटा सारी, कर्तृत्वाच्या ज्योतीने भारत भू सजली भारी. निष्ठा धैर्य सेवेचा अमर दिवा पेटला, स्वप्नांना दे पंख नवे अन गंध नवा पसरला. दीपस्तंभ सोन्याचे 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 सोन्याचे.
दीपस्तंभ सोन्याचे या कार्यक्रमात आपल्या भेटीला येत आहेत राष्ट्रीय आधुनिक कला दालनाच्या एन जी एम एच्या संचालक निधी चौधरी. ज्ञान, कर्तव्य आणि कलात्मकता या तीनही गोष्टी एकत्र याव्यात असं क्वचितच घडतं, पण निधी चौधरी याला अपवाद ठरतात. इंग्रजी साहित्य, सार्वजनिक प्रशासन, समाजशास्त्र, ग्रामीण विकास, सार्वजनिक धोरण अशा सातत्यपूर्ण शिक्षणातून त्यांनी एक व्यापक दृष्टी मिळवली. रिझर्व्ह बँकेतील व्यवस्थापक पदावरून सुरू झालेला प्रवास भारतीय प्रशासकीय सेवेत आला आणि त्यांनी प्रत्येक जबाबदारी निष्ठेनं पार पाडली. पालघर जिल्ह्यातील शाळांमध्ये ई लर्निंग पोहोचवणं, आदिवासी भागात एक लाख शौचालय उभारून जिल्हा शौचमुक्त करणं, निधीजींचं काम सेवा या शब्दाला खरा अर्थ देणार आहे. मुंबईत प्लास्टिक बंदी, सार्वजनिक धोरणांमधील सुधारणा, कोविड आणि चक्रीवादळांच्या काळातील प्रभावी प्रशासन या सगळ्या कामांनी त्यांना लोकसत्ता तेजांकित आणि स्कॉच गोल्ड पुरस्कारांसारखे सन्मान मिळवून दिले. चित्रकलेच्या माध्यमातूनही त्या समाजाशी संवाद साधतात. मुंबईपासून दिल्ली, अहमदाबाद पर्यंत त्यांच्या चित्रांचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे. आज त्या राष्ट्रीय आधुनिक कला दालनाच्या संचालक आहेत. या अष्टपैलू व्यक्तिमत्वाला आमचा मानाचा मुजरा. नमस्कार. दीपस्तंभ सोन्याचे या कार्यक्रमात मी अरुंधती भालेराव आपलं मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, काही माणसांचं कार्य असं असतं की ते काम वाटत नाही, तर ती एक साधना वाटते. पालघर पासून रायगड पर्यंतचा प्रशासकीय प्रवास आणि कलेसारखं क्षेत्र या दोन्हींमध्ये तितकं समर्पण देणाऱ्या राष्ट्रीय आधुनिक कला संग्रहालयाच्या संचालक निधी चौधरी, आय एस निधी चौधरी यांच्याशी मी आज गप्पा मारणार आहे. मी आमंत्रित करते आय एस निधी चौधरी यांना. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आमच्या कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
खूप खूप धन्यवाद.
Welcome.
Thank you, thank you so much.
बसा.
मंडळी, अनेक पदव्या घेऊन सुद्धा कलेबद्दल असलेली आपली आवड आणि ती नुसती आवड नाही तर त्याच्यासाठीचं त्यांचं योगदान हे खरोखर खूप कौतुकास्पद आहे. चला मारूया त्यांच्याशी मनमोकळ्या गप्पा. मॅडम, पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत.
धन्यवाद.
तुमचा सगळा बायोडाटा बघितल्यानंतर अनेक विषयात तुम्ही केलेलं एम ए, हं? इंग्रजी साहित्यातलं एम ए, तिथपासून समाजशास्त्र आणि सार्वजनिक धोरण हा सुद्धा एक विषय. या सगळ्या शिक्षणामागची प्रेरणा काय होती?
मला वाटते भारतीय प्रशासनिक सेवासारखी मोठी सेवेमध्ये आल्यानंतर अनेकदा अधिकारीसुद्धा खूप समाधानी होऊन जातात आणि लाईफ लाँग लर्निंग जे एक अत्यंत महत्त्वाची चा मूल्य असतो त्याच्याबद्दल आम्ही गांभीर्य ठेवत नाही.
हं, हं.
आणि ज्यावेळी भारतीय प्रशासनिक सेवेमध्ये विविध क्षेत्रामध्ये काम करण्याचा अनुभव मिळतो त्यावेळी विविध क्षेत्रामधल्या ज्ञानसुद्धा तितकाच आवश्यक असतो. म्हणून मी खूप सारी डिग्रीज माझ्याकडे आहे. काही डिग्री मी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियामध्ये काम करताना घेतली घेतली होती. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियामध्ये सुद्धा उच्च शिक्षण घेण्याला प्राथमिकता आर बी आयच्या माध्यमाने दिला जात होता. ते ॲडिशनल इन्क्रीमेंटसुद्धा देत होते. आणि शासनामध्ये सुद्धा विविध पद्धतीचे आता ए आयचा दौर आहे, तर ए आयचे विविध कोर्सेस करण्यासाठी डी ओ पी टी आणि जी ए डी प्रेरितसुद्धा करते.
हं.
पण अनेकदा कामाच्या ताणामुळे आम्ही अधिकारी गण करू शकत नाही. पण मी प्रयत्न केलेले आहे दिवसरात्र मेहनत करून कामाला सुद्धा तितकाच महत्त्व आणि ज्ञानवर्धनला सुद्धा तितकाच महत्त्व दिले.
मॅडम, रिझर्व्ह बँकेमध्ये तुम्ही एका पदावर होतात आणि नंतर प्रशासकीय सेवेकडे आलात. हे वळण का घ्यावंसं वाटलं?
मी ज्यावेळी रिझर्व्ह बँकमध्ये काम करत होती, दोन हजार सहामध्ये जॉईन केला होता, बावीस वर्षाची होती आणि खूप लंबा सुरक्षित करिअर होता आर बी आयमध्ये.
हं.
माझ्या मिस्टरसुद्धा आर बी आयमध्येच काम करायचे. दोन हजार नऊमध्ये माझी लहान बहिणीच्या I P एसमध्ये सिलेक्शन झालं आणि सुयोगाने एक थोडे कठीण सिनियर मिळाले, <laughs> बॉस मिळाले.
अच्छा. ओके.
तर अनेकदा अशा असतो की परिस्थिती अशी निर्माण होते की आपल्याला प्रेरणा मिळते.
हां.
आणि तशा मी कॉलेजमध्ये असताना लोकप्रशासनची विद्यार्थी होती आणि माझे प्रोफेसर मला सर्वदा तुम्ही कलेक्टर होणार, कलेक्टर साहेब अशा सांगायचे.
हो.
पण माझी बहिणीच्या सिलेक्शन झाल्यानंतर तिने मला खूप प्रेरणा दिली. आता तुम्हीच विचार करा, आपल्या परिवार तिथेच आहे <laughs> आणि अत्यंत सुरक्षित नोकरी असताना हे निर्णय घेणे, लोकसेवासारखा कुठेही तुमची पोस्टिंग होऊ शकते, ट्रान्सफर होऊ शकते. आणि त्या त्यावेळी ज्यावेळी मी गरो गरोदरसुद्धा होते, <laughs> पण घरच्या हां दोन महत्त्वाच्या परीक्षा एकाच वेळी देणे आणि रिझर्व्ह बँकसारखा एकदम उत्तम नोकरीला रिस्क म्हणजे जोखमीत टाकणे हे सुद्धा एक कठीण निर्णय होता.
हो. दोन महत्वाच्या परीक्षा देणार होतात. <chuckles> हां. करेक्ट. बरोबर.
पण कुठेतरी माझ्या फॅमिलीनी खूप सपोर्ट केला, मिस्टरनी सपोर्ट केला, माझे आई वडिलांनी सपोर्ट केला, सासऱ्यांनी सपोर्ट केला, म्हणून मी हे निर्णय घेऊ शकली. <laughs>
मला वाटतं आई-वडिलांना किती छान वाटत असेल ना, की एक मुलगी आय ए एस, दुसरी I P S, म्हणजे घरातलं वातावरण किती पोषक असेल तुमच्या. कसं होतं घरातलं वातावरण?
मी राजस्थानमध्ये मारवाडमधून आहे आणि मारवाडमध्ये सुद्धा एकदम गावातून आहे.
अच्छा.
<laughs> कठौती म्हणून गाव आहे जिथे माझा जन्म झाला होता आणि एकामागे एक आम्ही दोन्ही बहिणी झाले.
अच्छा. हं.
म्हणून लहानपणामध्ये जे माहोल होता ते जशा मारवाडमध्ये सगळ्यांच्या घरी अवस्था होती तशाच होता की जास्त मुलगी होणार यांच्या <laughs> आणि यांना हुंडासाठी खूप सा खूप प्रयत्न करायचे लागेल, मुलं कसे मिळतील <laughs> वगैरे वगैरे.
पैसे द्यावे लागतील.
आणि अशा काही अवस्था नव्हती, कारण माझे वडील ज्युनियर इंजिनियर होते वॉटर सप्लायमध्ये. ते क्लास थ्रीची एक नोकरी आहे.
हं.
घरात कोणीही I A S I P S नव्हता. <laughs> पण माझ्या आई वडिलांनी ज्यावेळी लहानपणामध्येच पाहिला की हे मुली चांगली शिकताहेत आणि कविता लिहिते, पेंटिंग करते आणि काहीतरी करेल, म्हणून त्यांनी खूप पाठिंबा दिला.
हं, हं. अच्छा.
समाजाच्या अवस्थेच्या समोर स्वतः पुढे गेले, आम्हाला संरक्षण दिला आणि आम्हाला इतका पाठिंबा दिला जे <laughs> म्हणजे शब्दात व्यक्त करणे सुद्धा शक्य नाही.
सांगता नाही येणार. तुम्ही पालघर जिल्ह्यामध्ये काम करत असताना ई लर्निंग सुविधा आणि शौचमुक्त जिल्हा हे खूप मोठं काम करून ठेवलं. त्याबद्दल ऐकायला आवडेल.
पालघरसारखा आदिवासी जिल्ह्यामध्ये माझी पोस्टिंग झाली. मी पहिली महिला मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून जॉईन केला होता आणि जिल्हा एकदम नवीन होता.
हं. हं.
तशा बघितला तर पूर्ण वेळ सगळे अधिकारी कर्मचारी सुद्धा जिल्ह्यामध्ये नव्हते, म्हणून सगळ्यांच्या समवेत एक चांगला टीमवर्क ठेवून काम करणे खूप गरजेचे होते. सौभाग्यवश तिथे पॉलिटिकल लीडरशिपनी सुद्धा खूप सपोर्ट केले. तत्कालीन पालकमंत्री, तत्कालीन आमदार, खासदारांनी, तत्कालीन जिल्हाधिकारी अभिजित बांगर सर, तसेच विविध एन जी ओजला आम्ही एकत्र आणले, विविध स्वयंसेवी संस्थांना एकत्र आणले.
हं, हं.
UNICEF, World Bank, U N D P सारखा आंतरराष्ट्रीय पातळीची संस्था, त्यांना सुद्धा पालघरमध्ये काम करण्यासाठी आम्ही त्यांना विनंती केली आणि त्यांनी आम्हाला आमची विनंतीला वान मान देऊन पालघरच्या अत्यंत कठीण क्षेत्रामध्ये काम करणे सुरू केले. विविध सी एस आरचे प्रोजेक्ट शौचालय बांधण्यासाठी शाळांमध्ये, आश्रमशाळांमध्ये आपण तयार करून घेतले.
हं.
तर तिथे जे काही काम होता ते माझ्यासाठी सुद्धा कोलॅबोरेटिव्ह पॉवर काय असते त्याच्याबद्दलच्या एक खूप एक्सपेरिमेंट सारखा होता आणि त्याच कारणाने सगळी संस्था एकत्र आली म्हणून आपण तिथे जे काही करू शकलो.
हां.
एक एक कोळी गाव होता जिथे खूप कठीण होता शौचालय बांधणे आणि तिथे काम करण्यासाठी आणि शौचालय बांधण्यासाठी प्रेरित करण्यासाठी आपण ट्रान्सजेंडर एन जी ओजला सोबत घेतले होते आणि सातपाटी गावामध्ये.
हं. ओ. अच्छा, म्हणजे लोकांना शौचालय हा प्रकारच माहिती नव्हता?
प्रकार माहिती होता, पण अनेक कठीणाई असते. अनेक ठिकाणी विशेष रूपेण दाटीवाटीने बसलेले गावामध्ये जागाच नसते, तर ते सार्वजनिक शौचालयाचा वापर करण्यासाठी प्रेरित करणे, सार्वजनिक शौचालयासाठी जागा मिळवून देणे, हे अनेक प्रश्न गावामध्ये होतात.
ओ. हं, हं, हं.
आणि याला सोडवण्यासाठी किन्नरमा म्हणून एक एन जी ओ आहे, त्यांचे लोकांना आपण स्वच्छता दूत म्हणून घेतले होते आणि त्यांच्या मदतीने तसेच प्रशासनाचे सगळे अधिकारी, कर्मचारी आणि लोकप्रतिनिधी यांच्या मदतीने आपण प्रत्येक गाव शौचमुक्त करू शकलो.
हं, हं. वाह! हा प्रवास खूप इंटरेस्टिंग आहे, पण मी एक छोट्याशा ब्रेक नंतर पुन्हा येणार आहे. कुठेही जाऊ नका, बघत रहा दीपस्तंभ सोन्याचे. दीपस्तंभ सोन्याचे. ब्रेक नंतर पुन्हा एकदा मनापासून स्वागत. अ, मॅडम, तुम्ही अ, मुंबई महापालिकेमध्ये असताना प्लास्टिक बंदी हा एक अत्यंत मोठा निर्णय घेतला, तो राबवला. त्यावेळेला तुम्ही दबावाला आणि विरोधाला कसा सामना केला?
प्लास्टिक बंदीच्या अंमलबजावणी जून दोन हजार अठरामध्ये ही इम्प्लिमेंट होणे सुरू झाली होती.
हं.
पण त्याच्यापूर्वी लोकांना प्लास्टिक बंदी काय कारणाने आणण्यात आलेली आहे, कोणकोणत्या वस्तूंवर बंदी आणलेली आहे याच्याबद्दल जागृती, जनजागृती करणे खूप गरजेचं मला वाटलं. फॉर्च्युनेटली त्या तत्कालीन महानगरपालिका आयुक्तांनी पूर्ण स्वातंत्र्य दिला की तुम्ही तुम्हाला जशा वाटते तशा पद्धतीने खूप कार्यक्रम घ्या, मुलांच्या समवेत, आई-वडिलांच्या समवेत, शाळांमध्ये, दुकानदारांमध्ये, व्यावसायिकांमध्ये.
काम करायला. हं.
तर आपण खूप कार्यक्रम मुंबईमध्ये ठिकठिकाणी घेतले होते. खूप असेच दूरदर्शनवर, DD Sahyadri वर अनेक कार्यक्रमामध्ये या योजनेबद्दल माहिती देण्यासाठी मी आली होती, माझे अनेक अधिकारी आले होते.
हं.
तरीही ज्यावेळी अंमलबजावणीचा प्रश्न आला त्यावेळी वरिष्ठांशी चर्चा करून असा निर्णय घेण्यात आला की आपण वरून इम्प्लिमेंटेशन करणार.
हं. ओके.
आम नागरिकांवर इम्प्लिमेंटेशन आणण्यापूर्वी मुंबईतील मोठे हॉटेल मालिक, मोठे दुकानदार, मोठे मॉल, मोठे रेस्टॉरंट हे अंमलबजावणी करतायत की नाही हे खूप महत्त्वाचं होती.
हं, हं. हां. बरोबर.
म्हणून खूप इंटरनॅशनल एम एन सीजवर सुद्धा मी त्यावेळी कार्यवाही केली होती. मोठे मोठे रेस्टॉरंट, मोठे मोठे हॉटेल्स, तीन महिने ही सतत कार्यवाही प्रत्येक दिवशी करण्यात आली.
हं.
याच्यामध्ये कधी कधी असं बघितलेलं आहे की काही इंटरेस्ट क्लॅश होतं, कारण हे हॉटेल मालिक किंवा मॉल मालिक ते अनेकदा स्थानिक जे लोकप्रतिनिधी असतात त्यांच्याशी सुद्धा कॉन्टॅक्टमध्ये असतात.
हां. हं, हं.
आणि नियमांची अंमलबजावणी करताना मी कधीही <laughs> कोण किती मोठा आहे किंवा कोण कोणाशी कनेक्टेड आहे हे बघितलं नव्हतं.
करेक्ट. हं, हं.
तर आठ महिन्याची गरोदर होते त्यावेळी मला महानगरपालिकेची सभेमध्ये, <laughs> सर्वसाधारण सभेमध्ये बोलून मंचावर आसीन करून खूप, म्हणजे दोनशे सैतीस होते त्यावेळी स्थानिक प्रतिनिधी तिथे, खूप विरोध त्यांनी केला, हाय हाय <laughs> म्हणून म्हणून.
ओ.
आणि ज्यावेळी तुम्ही चांगल्या हेतूने काम करतात आणि शासनाचे धोरण आहे म्हणून काम करतात आणि <laughs> तेव्हा घाबरायची गरज नसते.
तेव्हा घाबरायची गरज हं. पण एक क्षणभर त्यावेळेला कुठे असं वाटलं का की इतका विरोध होतोय तर मागे यावं?
मला असं वाटतं नाही. <laughs> अनेकदा प्रशासनिक सेवेमध्ये अशी अवस्था निर्माण होते, रडण्यासाठी सुद्धा तुम्हाला कोणी मिळत नाही.
नाही वाटलं. नाही.
कोणाच्या समोर रडायचे, कोणाच्या समोर सांगायचे की हे चुकीचं करतायत, <laughs> असं करू नका. पण थांबणे किंवा हे विचार करणे की नाही मी चुकीचं करते, कारण मी नियमाप्रमाणे काम केलेले आहे, ठामपणे जसे नियम होते तसेच इम्प्लिमेंट केले. आणि मला वाटते की आपण वरून इम्प्लिमेंटेशन विशेष रूपेण ज्यावेळी लॉच्या इम्पॅक्ट नागरिकांना फिनान्शियली होणार आहे किंवा दंडात्मकरित्या जे लॉ असतात ते वरून इम्प्लिमेंट होणं पाहिजे,
मुळात सेल्फ कॉन्शियसला माहिती होतं की मी जे करते ते चांगलं करतेय.
ते व्यवस्थित कर.
अ, तरुणांनी स्किल डेव्हलपमेंटचं प्रशिक्षण घेतलं पाहिजे असं वाटतं का तुम्हाला, आणि काय तुमचे विचार आहेत त्याबद्दल?
मी कौशल्य विकासची आयुक्त म्हणून सुद्धा महाराष्ट्रामध्ये काम केलेले आहे आणि कौशल्य विकास आजच्या काळाची सर्वात मोठी गरज आहे.
गरज आहे.
आज तुम्हाला कोणालाही असं वाटेल की माझ्याकडे डिग्री आहे म्हणून मला नोकरी मिळणार किंवा माझे प्रमोशन होणार, तर ते खूप चुकीचे आहे.
हं. हं.
डिग्रीच्या समवेत कौशल्याचा सेटसुद्धा असला पाहिजे, स्किल सेटसुद्धा असला पाहिजे.
हं, हं.
जपान असो, जर्मनी असो, पूर्वी आणि पश्चिमी युरोपचे देश असो, लॅटिन अमेरिका किंवा वेस्टर्न अमेरिका, कॅनडा असो, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, सगळीकडे आता माणसांची कमतरता आहे. प्लंबर, इलेक्ट्रिशियन, <laughs> ड्रायव्हर असे सुद्धा कौशल्य बळा बळाची खूप गरज आहे. म्हणून आपल्या देशासाठी मला वाटते दिस इज हे हेच वेळ आहे ज्यावेळी आपण कुशलताचा
वापर करू शकतो.
वापर करू शकतो आणि त्याच्या आधारे एक सॉफ्ट पॉवर म्हणून जगात सुद्धा आपली एक ओळख म्हणून सुद्धा दाखवू शकतो.
हं. म्हणजे तरुणांनी याच्याकडे गेलं पाहिजे कारण ती काळाची गरज आहे असं तुम्हाला वाटतं.
नक्कीच गरज सुद्धा आहे. येस.
तुम्ही प्रशासनात अनेक विविध भूम पदांवर काम केलेलं आहे आणि आता तुम्ही राष्ट्रीय आधुनिक कला संग्रहालयाच्या संचालक आहेत. दोन्ही अत्यंत भिन्न असे क्षेत्र आहेत ना, आणि कला आणि प्रशासन आणि बरोबरीने तुमचं असलेलं इतकं मोठं शिक्षण, या सगळ्याचा बॅलन्स, समतोल कसा साधता आणि सध्या तुम्ही जे काम करता त्याबद्दल सांगा.
मी इतकाच सांगेल की मी आर्ट ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन पासून ॲडमिनिस्ट्रेशन ऑफ आर्टकडे आलेली आहे.
हं, हं.
पूर्वी सुद्धा जे काम करत होती तिथे सुद्धा ॲडमिनिस्ट्रेशन एक कला म्हणून आणि ॲडमिनिस्ट्रेशन is an art, कारण मी पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनची विद्यार्थी आहे, लोकप्रशासनची, म्हणून सांगते की लोकप्रशासन स्वतः एक कला आहे आणि तिथून आता मी कलाचे प्रशासनकडे आलेली आहे, इतकाच सांगेल.
हं. करेक्ट. हां. हां. हां.
नॅशनल गॅलरी ऑफ मॉडर्न arts भारताचे संस्कृती मंत्रालयाच्या एक उपविभाग म्हणून काम करते आणि देशात चार नॅशनल गॅलरी ऑफ मॉडर्न arts आहे.
हं.
दिल्ली उत्तर भारतांसाठी आणि कोलकातामध्ये पूर्वी भारतसाठी, बेंगलुरूमध्ये दक्षिण भारतसाठी आणि मुंबईमध्ये पश्चिमी भारतसाठी.
हं. हं.
पण तरीही कुठल्याही एन जी एम एमध्ये देशातील कोणत्याही वरिष्ठ कलाकार त्यांचे कलेची प्रदर्शनीसाठी अर्ज करतात आणि ते एक ॲडवायझरी कमिटीचा कॉन्सेप्ट आहे.
हो.
ते ॲडवायझरी कमिटी त्यांच्या कामाच्या वाटा, कामाच्या व्याप पाहतात आणि त्याच्या अंतिम निर्णय घेतात.
स्त्री म्हणून विविध पदावर काम करताना अ, काही वेगळा अनुभव आला का? आणि त्या अनुभवातून तुम्ही काय शिकलात? हे जाणून घ्यायचंय, पण अर्थात <chuckles> आता पुन्हा घेतोय एक छोटासा ब्रेक. मंडळी, कुठेही जाऊ नका, बघत रहा दीपस्तंभ सोन्याचे. ब्रेक नंतर पुन्हा एकदा स्वागत. आपण गप्पा मारतो आहोत आय ए एस निधी चौधरी यांच्याशी. मॅडम,
आपल्या देश अद्याप जे एक खऱ्या अर्थाची स्वतंत्रता असते स्त्री पुरुषांची त्या दृष्टीने पुढे चालत आहे.
हं. हं.
पण यामध्ये कुठेतरी अनेकदा अशी अवस्था निर्माण होते किंवा असे अनेकांचे डोक्यात हे विचार असतो की बाई माणूस नको या ठिकाणी, या पदांसाठी बाई माणूस नको, बाई काम करू शकणार नाही.
बाई काम करू शकणार नाही.
आणि जिल्हाधिकारी सारख्या पदावर किंवा एस पी सारख्या पदावर, म्युनिसिपल कमिशनर सारख्या पदावर जिथे दिवस रात्र कुठल्याही आपत्ती आला आणि अर्धरात्रीमध्ये सुद्धा तुम्हाला कामाची गरज पडू शकते.
हं. जावं लागतं.
तर अनेक अनेकदा असं नसतो की महिला अधिकारी काम करण्यास नाकारणार, पण लोकांची मानसिकता असते, त्यांना वाटते
हं. खरं तर आता बाई कार बिघडली तर कारच्या खाली झोपून कार पण दुरुस्त करू शकते.
सगळे काही करू शकते, अशा कुठला काम नाही जे महिला करू शकत नाही.
सगळं करू शकते. अगदी.
पण हे जे मानसिकता आहे, जे सोशलायझेशन आहे, ज्याच्या मागे आपण त्यांना दोष सुद्धा देऊ शकत नाही, कारण हे हळूहळू चेंज होते.
हं.
सोशल चेंजेस काही एका दिवसामध्ये येत नाही. म्हणून अनेकदा स्त्री अधिकाऱ्यांचे जरी त्यांचे विचार असतात तर त्यांच्यावर टीका होते, त्यांचा वैयक्तिक दृष्टिकोन असतो तर त्यांच्यावर काहीतरी प्रश्न निर्माण केले जातात किंवा त्याची स्वतःची भूमिका असते तर त्याच्याबद्दल काहीतरी कधीतरी वाद होत असतात. <laughs> पण हे
एखादा अनुभव आठवतोय काही? स्त्री म्हणून अधिकारी काम करताना?
मला अनेकदा म्हणजे इनफॅक्ट हे सांगण्यात आलेलं आहे की बाई असताना सुद्धा तुम्ही चांगली काम केले. <laughs> तर तुम्ही हा आणि नाही, पण हे ज्यावेळी सांगतात की तुम्ही आई असून सुद्धा, हा आई असून सुद्धा, ते सुद्धा प्रॉब्लेमॅटिक आहे.
ओह! That's really creditable. पण बाई असून सुद्धा, हा सुद्धा प्रॉब्लेमॅटिक आहे. हं, हं.
आई असून सुद्धा तुम्ही चांगलं काम केला. रायगडमध्ये लँडस्लाइड्स होते, फ्लड्स होते, कोविडचं काम होता आणि तिथे अनेकदा ॲज कॉम्प्लिमेंट हे बाबी मला सांगण्यात आली आणि मी प्रत्येकदा उत्तर देताना हेच सांगितले की तुम्हाला जे काही वाटते, संवेदनशील अधिकारी म्हणून तुम्ही मला बघतात, पण ते संवेदनशीलता मी बाई आहे म्हणूनच आहे माझ्यामध्ये.
हं, हं. हं. अगदी खरं आहे.
तर पण हळूहळू मला वाटते की पुढच्या पिढीमध्ये दहा वर्षानंतर अशा सुद्धा लोक बोलणार नाही. ते सांगणार की तुम्ही चांगले अधिकारी आहे, आई किंवा बाई म्हणून तुम्हाला
हां. म्हणजे आपण कितीही म्हटलं की स्त्री-पुरुष समानता आहे, तरी सुद्धा ती अजूनही मानसिकतेतनं तितकी बदललेली नाहीये, असं म्हणावं लागेल.
मानसिकतेनं नाही नाही.
मॅडम, अनेक वेळा तरुणांना अ, नवीन कामामध्ये स्वतःला झोकून द्यावंसं वाटतं, ते काम करावंसं वाटतं, नवीन चॅलेंजेस घ्यावेसे वाटतात. परंतु ते कुठेतरी घाबरतात आणि थांबतात. अ, सुरुवात करायला थांबतात. त्यांना तुम्हाला काय सांगायला आवडेल?
हिम्मत केल्याशिवाय किंवा धाडस दाखवल्याशिवाय काहीही पूर्ण करता येणार नाही.
हं.
स्वप्न तर प्रत्येक माणूस बघतो, पण खूप कमी असतात जे त्या स्वप्नाला पूर्णसुद्धा करून दाखवू शकतात आणि ते तेच माणस माणसे असतात जे त्या स्वप्नाची दिशेने वाटचाल करतात.
हं.
स्विमिंग शिकायचे, पाणीमध्ये जायचे लागेल.
अगदी.
पेंटिंग शिकायचे, कॅनव्हासवर काहीतरी उकर उकेरायचे लागेल तुम्हाला. कुकिंग शिकायचे, किचनमध्ये जायचेच लागेल. अशा कुठल्याही काम नाही जे आपण फक्त दिवास्वप्न बघून पूर्ण कर करू शकणार. संस्कृतमध्ये एक श्लोक आहे, उद्यमेन हि सिद्ध्यंती कार्याणि न मनोरथे न हि सुप्तस्य सिंहस्य प्रविशंती मुखे मृगा. एकदम सोपा श्लोक आहे की सोते हुए शेर के मुंह में मृग अपने आप नहीं जाते.
क्या बात!
प्रत्येक माणसाला कुठल्या तरी उद्यम उद्योग करून दाखवायचाच लागणार आहे.
हां.
फक्त माणसांसाठी नाही, प्राण्यांसाठी सुद्धा. तुम्ही सिंह असाल तरीही तुम्हाला खूप मेहनत करायची लागेल तर तुमच्या आयुष्य टिकेल. <laughs> तर मेहनत, शिस्त, खूप दिवस रात्रीचा प्रयत्न, सातत्य हे नसेल तर तुमचे स्वप्न दिवास्वप्न ठरणार.
अगदी, अगदी खरं आहे. सातत्य. आपण मुलाखतीच्या अगदी अंतिम टप्प्यामध्ये आहोत. तुमचा सगळं व्यक्तिमत्व हे खूप व्हर्सटाईल आहे. विविध क्षेत्रात काम करत असताना एक सर्जनशीलता आणि संवेदनशीलता या दोन्हींचा सुंदर संगम तुमच्याकडे बघायला मिळतो. पण मला एक खूप आतला प्रश्न विचारावासा वाटतो, की स्त्री कितीही वरच्या पदावर असली, तरी घरात तिची काकणभर पुरुषापेक्षा जास्तच जबाबदारी असते. मुलांचं संगोपन आहे, घरातलं काम आहे. तर तुम्ही तुमचं प्रोफेशन आणि तुमचं कुटुंब ह्याचा बॅलन्स कसा साधता?
मी एक सांगेल की वर्क लाईफ बॅलन्स नावाची कुठलीही गोष्ट नसते.
हं.
आपण असा विचार करणार की मी प्रत्येक पी टी एममध्ये जाऊ शकणार, नाही जाऊ शकणार. तुम्ही सुद्धा जाऊ शकणार नाही.
नाही जाऊ शकत. करेक्ट.
कधी तुमचे मिस्टर जाणार, कधी तुम्ही जाणार, कधी तुम्ही दोन्ही जाणार, आई वडील म्हणून मुलांचे. अनेकदा काम प्राथमिकता घेणार, अनेकदा परिवार प्राथमिकता घेणार. आणि हे जे बॅलन्स किंवा हे हार्मनी जे आहे हे डायनॅमिक असते. <laughs> हे काही कोणाला शिकवता येत नाही.
करेक्ट.
पण आपण महिला विशेष रूपेण आपण गिल्ट ट्रिपमध्ये जातो.
हां.
आपल्याला वाटते की मी माझ्या मुलाची पेरेंट्स टीचर मीटिंग अटेंड करू शकली नाही किंवा यावेळी मी सोबत राहू शकली नाही कारण डिझास्टर होता, कारण सेन्सस करायचे होता, कारण इलेक्शन करायचे होतं.
हं.
पण आयुष्य जे असतो तो एका क्षणाच्या नाव नसतो. आपल्याकडे एक पूर्ण यात्रा असते आणि त्या यात्रेत आपल्याला कुठेतरी एक हार्मोनियस रिलेशनशिप मेंटेन करणे, कधी काम कधी परिवार.
फार महत्वाचं आहे.
आणि फॉर्च्युनेटली महिला म्हणून मी माझ्या मिस्टरांना अनेक काम देते. <laughs> मी सांगते हे तुमच्या काम आहे. आणि आपण हां, आपण महिला अनेकदा पुरुषांना काही डिमांड करत नाही.
तुम्ही डिव्हिजन वर्क बरोबर करता. <chuckles>
आपल्याला वाटते नाही मी तर सगळे काही करू शकते, मी तर नवदुर्गा आहे, <laughs> हा किंवा हे माझंच काम आहे.
हां. किंवा हे माझंच काम आहे किंवा हे माझीच जबाबदारी आहे.
पण कधी मेड नसेल तर ते सब्जी कापतात, मी सब्जी बनवते.
क्या बात है!
<laughs> तशाच करतो.
आपण मुलाखतीच्या अगदी अंतिम टप्प्यात आहोत. मघा बोलताना तुमच्या तुमच्याकडनं एक उल्लेख आला की कविता करता तुम्ही. तुमच्या चार ओळींनीच आपण आजच्या मुलाखतीची सांगता करूया ना?
है मुकाम मेरा कुछ नहीं, मुझे रास्तों ने पाला है.
वाह!
कारण मी विश्वास ठेवते कर्मण्येवाधिकारस्तु मा फलेषु कदाचन, कुठल्याही मुकामसाठी काम करत नाही.
मा फलेषु कदाचन. हं.
है मुकाम मेरा कुछ नहीं, मुझे रास्तों ने पाला है, जब थक कर चूर हुई मील के पत्थर ने संभाला है. फूल कांटे कंकर पत्थर सब रहबर बन गए. अनेकदा फूल भेटणार, अनेकदा कांटे कंकर पत्थर भेटणार. फूल कांटे कंकर पत्थर सब रहबर बन गए, जहर पीकर जी उठा है, मन मेरा शिवाला है, मन मेरा शिवाला है.
वाह!
<laughs>
क्या बात है! मॅडम, प्रशासकीय अधिकारी आणि त्याबरोबरची तुमची असलेली सर्जनशीलता यामुळे तुमचं व्यक्तिमत्वही तुमच्या कामाइतकंच लोभस आहे. आज तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
Thank you.
मंडळी, या होत्या निधी चौधरी दीपस्तंभ सोन्याचे या कार्यक्रमात. नक्की बघत जा. धन्यवाद.